कोण चुकतंय? कोणी मोठ्या बापाचा चुकला तरी त्याला शासन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. अजिबात कुणाचे लाड केले जाणार नाही.
जर त्याच्यात तुम्ही अडकला तर अशांना सोडवायला मी पुढे येणार नाही. मी उलट पोलिसांना सांगेन, ह्याला टायरमध्ये घ्या, याला ठोकून काढा.
ही अजितदादांची वाक्य तुम्ही ऐकलीत ना? कुणी मोठ्या बापाचा असला तरी आम्ही गुन्हेगारांना सोडणार नाही, गुन्हेगारांना सोडणार नाही, गुन्हेगारांना टायरमध्ये घाला, गुन्हेगारी संपवा, पुणे शहर गुन्हेगारी मुक्त करा, अशा जाहीर वल्गना करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यामध्ये मात्र महापालिका निवडणुकीमध्ये आपली सर्व तत्व बाजूला ठेवली आहेत. आणि त्याच अजित पवारांनी भलताच हातखंडा वापरताना अट्टल गुन्हेगारांना शोधून शोधून उमेदवारी दिली. त्यामुळे पुण्याचे पालकमंत्रीपद स्वतःचा बालेकिल्ला असूनही अजित पवारांनी गुंडांच्या हातीच महापालिका द्यायची ठरवली आहे का, असा प्रश्न पुण्याच्या सर्वसामान्य जनतेतून विचारला जातोय. या उमेदवारांमध्ये कुणी जेलमधून निवडणूक लढवणार आहे तर कुणी आपल्या घरातील उमेदवाराच्या प्रचारासाठी तुरुंगातून बाहेर येणार आहे, तर कुणी हत्या प्रकरणात जामिनावर असून निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे या सगळ्यांचा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा इतिहास असतानाही अजित पवारांनी सढळ हाताने उमेदवारी दिल्याने पुण्यातील गुन्हेगारी मुक्तीची स्वप्न पाहणाऱ्या पालकमंत्री अजित पवारांना आता या उमेदवारी कशा चालतात असा सुद्धा प्रश्न उपस्थित झालाय. तेव्हा आता हे उमेदवार कोण कोण आहेत, या सगळ्या गुन्हेगारीवर अजितदादा काय म्हणालेत हे सगळं समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. पण त्याआधी जर तुम्ही बखर लाईव्हला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून ताज्या घडामोडी तुम्हाला लगेच कळतील. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. पुण्यामध्ये कोयता गँगचा टोळ्यांचा हैदोस सुरू असतानाच पुणे शहर गुन्हेगारी मुक्त व्हावं अशी सर्वसामान्य माणसांकडून अपेक्षा व्यक्त होत असताना अजित पवारांनी मात्र गुंडांवर गुंड महापालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरवलेत. कुख्यात गुंड बापू उर्फ कुमार प्रभाकर नायरला प्रभाग क्रमांक एकोणचाळीस मधून राष्ट्रवादीतून उमेदवारी देण्यात आली आहे. दीपक मारटकर हत्या प्रकरणात तो जामिनावर आहे. आयुष कोमकर हत्या प्रकरणात जेलमध्ये असलेल्या सोनाली आणि लक्ष्मी आंदेकर यांना सुद्धा प्रभाग क्रमांक तेवीस मधून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता या दोघी जेलमधून निवडणूक लढवणार आहेत. दुसरीकडे कुख्यात गुंड गजा मारण्याच्या बायकोला सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. आणि या सगळ्यात भर म्हणून गुंड गजानन मारणेला महानगरपालिका निवडणुकीसाठी पंधरा आणि सोळा तारखेला जानेवारीत पुण्यात येण्याची चक्क मुंबई उच्च न्यायालयाची परवानगी देखील मिळाली आहे. त्यामुळे तीनही घराण्यांचा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा इतिहास असतानाही अजित पवारांनी सढळ हाताने उमेदवारी दिल्याने पुण्यातील गुन्हेगारी मुक्तीची स्वप्न पाहणाऱ्या पालकमंत्री अजित पवारांना आता या उमेदवारी कशा चालतायत असा सुद्धा प्रश्न उपस्थित झालाय.
बरं, या सगळ्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजितदादांची चांगलीच कान उघडणी केली आहे. गुन्हेगारांना राजकारणात आणणं फारच चुकीचं आहे. राजकीय पक्षाने गुन्हेगारांना तिकीटं द्यायची आणि मग ते इकडून उभे आहेत तिकडून उभे आहेत असं सांगायचं हे योग्य नाही, अशा शब्दात फडणवीसांनी अजित पवारांना सुनावले. दुसरीकडे मात्र अजित पवारांनी गुन्हेगारांच्या घरात तिकीटं देण्यावरून आपले हातच झटकलेत. आम्ही सचिन खरात यांच्या आरपीआय गटाला तिकीटं दिली होती, त्यांनी आंदेकरांना तिकीटं दिली असतील असं सांगत अजित पवारांनी फक्त वेळ मारून नेली. त्याचबरोबर त्यांचं म्हणणं काय, तर जो गुन्हेगार आहे त्याच्या घरच्यांना उमेदवारी दिली तर यात त्यांच्या घरच्यांचा काय दोष असं म्हणत त्यांनी त्यांची भूमिका मांडली. पण या सगळ्याचा विचार केला तर एकूणच शेवटी आपण ज्यावेळी सांगतो कोयता गँग हद्दपार करा, गुन्हेगारी हद्दपार करा आणि याच गुन्हेगारांना तिकीट देणं हे कितपत योग्य आहे असा सवाल आता उपस्थित केला जातोय. ज्यांना अजित पवारांनी तिकीट दिली त्यांच्या कुटुंबातील लोक अतिशय नामचीन गुन्हेगार आहेत. पुण्यात टोळ्या चालवणारे हेच लोक आहेत, पुण्यात हिंसा घडवून आणणारे, खून करणारे, खंडणी वसूल करणारे हेच गुन्हेगार आहेत आणि अशा लोकांना निवडणूक लढवण्याची व्यवस्था करणं म्हणजे आपण आपलं शहर कुठे नेतोय याचा विचार सध्या झाला पाहिजे, याचा विचार अजित पवारांनी केला पाहिजे असं जनतेच्या भावना दिसून येत आहेत. त्यामुळे पुण्याचे पालकमंत्रीपद स्वतःचा बालेकिल्ला असूनही अजित पवारांनी गुंडांच्या हातीच महापालिका द्यायची ठरवली आहे का असा प्रश्न पुण्याच्या सर्वसामान्य जनतेतून विचारला जातोय. तेव्हा आता अजितदादांनी दिलेले उमेदवार निवडून येणार की पुणेकर गुन्हेगारी बंद करणार? त्याचबरोबर अजितदादांच्या या भूमिकेवर तुमचं मत काय, तुमच्या प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.